हो हो हो, थांब, मला सांगू दे. आज तू काहीही बोलायचं नाहीये, कारण मी माझ्या दत्त आईचं कार्य मी लोकांपर्यंत पोहोचवतोय. आज जे दत्त महाराज किंवा दत्त आई मला जे सुचवेल तेच मी लोकांना सांगेन. त्यामुळे तू इथं शांत बसायचं, तू अजिबात कालवा करायचा नाहीये, मला डिस्टर्ब करायचं नाहीये, शांत राहायचं. तू शांत राहिला तर लोकांना योग्य मार्ग भेटेल, लोकांची फसवणूक होणार नाहीये. आज करणी असेल, भूत असेल, प्रेत असेल, बाधा असेल, या संकटामध्ये अनेक लोकांची फसवणूक होते. अनेक लोक त्यांना अक्षरशः शोषण करतात त्यांचं आणि त्यांच्याकडून पैसे लुटतात. त्यामुळे तुला सांगतोय की शांत राहा. मी माझ्या मनाशी बोलत होतो आणि ते खूप उत्साहित होतं, प्रफुल्लित होतं. ते म्हणत होतं की मी आज महाराजांची सेवा सांगतो. त्याला मी म्हणलं, बाबा रे तू शांत राहा, कारण हे दत्त आईचं कार्य आहे आणि हे प्रामाणिक कार्य आपल्या सर्व महाराष्ट्रावर दूरवर पसरलं पाहिजे. जी सेवा आपण दत्त महाराजांची देतो त्या सेवेतनं अनेक सेवेकरांना खूप असे दिव्य असे अनुभव आलेले आहेत, तेही दत्त आईच्या कृपेने. आता करणी बाधा हा खूप मोठा टॉपिक आहे बरं का, अनेक लोकांना समजतच नाहीये. गावाकडे असेल किंवा सिटीकडे असेल, अनेक लोक काय म्हणतात की आमच्या घरावर कुणीतरी काहीतरी केलेलं आहे. अरे बाबा, काय केलेलं आहे? कारण आमच्या घरामध्ये अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दरम्यामध्ये घरामध्ये खूप प्रचंड प्रमाणात ताणतणाव असतो, घरामध्ये भांडणं होतात, नवरा बायकोचं पटत नाहीये, मुलाचं बापाचं पटत नाहीये, मुलींचं आईचं पटत नाहीये, भाऊभावांचं घरामध्ये पटत नाहीये, सतत वादविवाद. अक्षरशः एक एक वेळेस तर असं होतं की डोकं फोडण्याची वेळ येते. मग हे काय चाललंय हे आम्हाला समजत नाही. सोमवार असू द्या, शनिवार असू द्या, घरात किरकिरी आहेतच. किती कष्ट करतोय, त्या कष्टामध्ये रामच नाहीये, त्या कष्टामध्ये दत्तच नाहीये, घरामध्ये लक्ष्मीच यायला मागत नाहीये, आली तरी ती थांबायलाच मागत नाहीये. अक्षरशः घरातल्या एखाद्या व्यक्तीला एवढा प्रचंड प्रमाणात त्रास होतोय की अगदी तो खूप असा बडबडायला लागतोय, अक्षरशः हातवाऱ्या करतोय, कुठंतरी बेडच्या खाली जाऊन लपतोय, दरवाजाच्या मागे लपतोय, म्हणतोय आले मला मारेल, मला घेऊन जाईल, माझं आता काय खरं नाहीये, मला तो उचलणार आहे, मला लपवा, माझं संरक्षण करा, मला वाचवा, मला वाचवा, अशी विनंती घरातल्या व्यक्तींना करतोय. आता हे नवीनच आहे तुमच्यासाठी, तुम्हाला हे समजत नाहीये. ऍक्च्युली घरातला तो व्यक्ती बडबडतोय का, किंवा तो स्वतःला नुकसान करून घेतोय, स्वतःच्या शरीराला नुकसान करून घेतोय, डोकं असं भिंतीवर आपटतोय किंवा अशा कोलांट्या उड्या मारतोय किंवा घरातल्या अन्य सदस्यांच्या अंगावर धावून जातोय, कपडे फाडतोय, काचा फोडतोय, पळून जातोय घरातनं, कुठंही जातोय, अंधारात भटकतोय, झाडांना मिठ्या मारतोय, एकटाच किंचाळतोय, एकटाच शिव्या देतोय, एकटाच खिदळतोय. तुम्हाला समजत नाहीये, डॉक्टरांकडे जाताय. आता हा व्यक्ती आजारी आहे, अनेकांना वाटतं की याच्या स्क्रू ढिला झालेला आहे, हा अगदी वेडा झालेला आहे, याची मानसिकता हललेली आहे. मग तुम्ही मानसरोग तज्ञाकडे घेऊन जाता, ते डॉक्टर त्याचं MR असेल, CT scan असेल, एक्सरे असेल, ब्लड, युरिन सगळ्या टेस्ट करतात. पण काय की त्या टेस्ट सर्व नॉर्मल येतात. आता नॉर्मल आल्यानंतर डॉक्टर म्हणतात की ह्यांना टेन्शन असेल, हे कुणाची तरी काळजी करत असतील किंवा ह्यांच्याबरोबर लहानपणी काहीतरी डोक्यावर आघात झालेला असेल किंवा यांनी कोणत्या तरी गोष्टीचा धसका घेतलेला आहे. असं करू आपण की यांना आपण गोळ्या चालू करू. यांना थोडे दिवस गोळ्या चालू ठेवल्यानं की हे आपोआप शांत होतील. यांना आराम भेटला, झोप लागली शांत, की ते जागेवर येतील. तुम्ही डॉक्टरांचं ऐकता, ऐकलंही पाहिजे. जर अशी गोष्ट होत असली तर प्राथमिकता डॉक्टरांना दाखवली पाहिजे. मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गोळ्या आणता. गोळ्या आणल्यानंतर त्या व्यक्तीला तुम्ही गोळ्या चारता. तो व्यक्ती त्या गोळ्यांचा असर आहे तोपर्यंत शांत अगदी बेडवर झोपून राहतो. जसा त्या गोळ्यांचा असर संपतो, अक्षरशः हैवान शिरल्यासारखं किंवा शैतान शिरल्यासारखं, संचारल्यासारखं तो करायला लागतो. मग तो 10-10 लोकांना ऐकत नाहीये, 5-5 लोकांना ऐकत नाहीये, एवढी ताकद त्याच्या अंगामध्ये येते. अक्षरशः तो पळत सुटतो, कुणाला ऐकत नाहीये. घामाघूम होतात मागं पळणारे लोक. का? तर तुम्हाला माहित नाहीये की त्याच्या शरीरामध्ये एक्झॅक्टली आहे काय. आता अनेक लोकांना हेच कळत नाहीये. आता सायन्सचं युग आहे. अनेक लोक म्हणतील दादा देश चंद्रावर गेलेला आहे आणि तुम्ही करणीवरच अडून बसलेला आहे. अहो, जे सत्य आहे ते सत्य गोष्टी कसं असतं की ज्याच्याबरोबर घडत नाहीयेत त्याला तोपर्यंत त्या कळत नाहीयेत. आता गहू असतात बघा, ज्वारी असते किंवा बाजरी असते. आपल्याकडे मन आहे जुनी की जोपर्यंत जात्यात जात नाहीये तोपर्यंत आपल्याला ते दुःख कळत नाहीये. जात्याच्या बाहेर राहणारे लोक दाताच काढणार आहेत, हसणार आहेत, त्यांना हे सगळं असं वाटणार आहे की हे काहीतरी थोटांड आहे. पण रिअलिटी फॅक्ट मध्ये मी तुम्हाला सांगतो, जेही सांगेन अध्यात्मातनं तुम्हाला सांगतोय की ते कुणाची फसवणूक करायची नाहीये, कुणाकडून लुबडायचे नाहीयेत पैसे, किंवा आपण धंदा मांडलेला नाहीये, किंवा आपलं कोणतं स्थान नाहीये की आपण भूतप्रेत नाचवतोय आणि ते लोकांना दाखवतोय. क्षणिक सुखाचा ठेवा आपल्या चॅनलला सांगितलेला जात नाहीये. जो उत्तम मार्ग आहे, मोक्षाची प्राप्ती कशी करून घ्यायची, नाम साधनेमध्ये कसं स्थिर राहायचं किंवा नामातून आपल्याला प्रचिती कशी करून घ्यायची किंवा नामाद्वारे आपण परमेश्वराच्या जवळ कसं जायचं हे या आपल्या चॅनलला सांगितलं जातं. तर आता नवीन लोक असतील त्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या आजूबाजूला अशा केसेस असल्या तर त्यांच्या घरातल्या लोकांना नक्कीच हा व्हिडिओ दाखवा. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन ज्या माहिती आहेत त्या तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशनच्या द्वारे आपल्या चॅनलला पाहायला भेटतील. कारण आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये बाधा एंटर केलेल्या आहेत, मग या बाधेमुळे घरामध्ये खूप सारं नुकसान होतं. निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये एंटर करतात. आता या निगेटिव्ह एनर्जी जर आपल्या घरामध्ये एंटर झाल्या तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, आपलं घर ते बांधायला सुरुवात करतात. बांधायला सुरुवात म्हणजे कसं की ज्या सूक्ष्म असणाऱ्या, ज्या डोळ्यांच्या पलीकडच्या गोष्टी आहेत, ज्या शक्त्या आहेत, असुरी शक्ती आहेत, त्या अक्षरशः त्यांचे प्रभाव असे रेंगत रेंगत आपल्या घरामध्ये टाकतात. आता निगेटिव्ह एनर्जी जर घरामध्ये पूर्णपणे पसरली, पूर्णपणे घरामध्ये घाण झालेली आहे, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीये, पण बाहेरून येणारी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, भगवंताचे जे अंश आहेत, ज्या शक्त्या आहेत, ज्या आपल्या पुण्यामुळे आपल्या घरामध्ये येणार आहेत, त्या घरामध्ये येणार नाहीयेत. कारण त्या घरामध्ये त्या शक्त्यांना फक्त दुर्गंधी येणार आहे. त्या वाईट शक्त्यांचे प्रभाव त्या पॉझिटिव्ह एनर्जीला दिसणार आहे. त्या शक्त्यांना कितीही आपली मदत करायची असली तरी त्या शक्त्या आपल्याला मदत करू शकत नाहीये किंवा आपल्यापर्यंत मदत पोचवू शकत नाहीये. मग अशा वेळेस आपल्याला मदत कोण करेल? तर मदत करेल जगाचे बाप ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचा अवतार म्हणजे दत्ताई. दत्ताई असं दैवत आहे, ते भक्ताच्या संकटासाठी क्षणाचाही विलंब न करता अगदी स्मूथगामी असं दत्ताईला म्हटलं जातं आणि ते क्षणात भक्ताच्या संकटात उभं राहतं. आणि दत्तांपासूनच सर्व सिद्धी निर्माण झालेल्या आहेत, दत्तांपासूनच सर्व पंथ निर्माण झालेले आहेत. दत्तांना महागुरु असंही म्हटलं जातं, जगद्गुरु असंही म्हटलं जातं. म्हणून दत्त आईची सेवा आपल्याला घरामध्ये करायची. आता तुमच्या घरामध्ये खूप मुलं उच्च शिक्षित आहेत आणि त्या मुलांना नोकऱ्याच लागत नाहीये. तुम्ही विचार करताय की घरामध्ये तीन तीन मुलं पडलेली आहेत, खूप शिकलेले आहेत, पण वेड्यागत अगदी बुद्धी नसल्यागत करतात. मोबाईल घेतात, गेम खेळत बसतात, टीव्ही बघतात, टाइमपास करतात, दोन दोन टायमिंगला खातात, आणि तिथंच बेडवर ताणून देतात. तुम्ही अगदी वैतागलाय, तुम्ही अगदी म्हणता अरे बाळांनो, तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी आम्ही खूप पैसे घातलेत, खूप मेहनत केली, तुम्ही कुठेतरी कामधंदा बघा. तुम्ही वारंवार त्यांना बोलता, ते मुलं तुम्हाला उत्तर देतात, अगं मम्मी, अगं पप्पा, मी खूप प्रयत्न करतोय, जिथं जाईल तिथं मला अपयश येतंय. पण तुम्ही त्याच्या मागे काय रिझन आहे तुम्ही पाहिलं आहे का? तर मी तुम्हाला सांगतो, जर अशी मुलं घरामध्ये पडीक आहेत, त्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीयेत, नोकऱ्या लागल्या तर त्या टिकत नाहीयेत, तिथं वादविवाद होतात किंवा त्यांना ज्या हव्या आहेत, त्यांचं जेवढं शिक्षण आहे त्या बरोबरीची नोकरी त्यांना भेटत नाहीये, नोकरी भेटली इन्क्रीमेंट होत नाहीये, किंवा मुलं उच्च शिक्षित आहे, नोकरी चांगली आहे, सर्व घरामध्ये चांगलं आहे, मुलांची लग्न होत नाहीयेत, योग जुळून येत नाहीयेत, काही ना काही तर दोष पुढं येतात किंवा काही ना काही तर लोक काड्या घालतात किंवा काही ना काही तर विघ्न येतात, ठरलेले लग्न अक्षरशः मोडत आहेत. मग तुम्ही विचार केलाय का, काय होतंय, का असं आहे की सर्व काही देवानं दिलेलं आहे, सर्व सुख आहे, सर्व गोष्टी आहेत. मुलं 36-36 वर्ष झाले, 35-35 वर्ष झाले घरातच पडून आहेत, लग्न होत नाहीयेत. लग्न झाली त्या मुलांना संतत्या अक्षरशः लुळ्या पांगळ्या होत्यात, आंधळ्या बहिऱ्या होतात. तुम्हाला समजत नाहीये हे झालं कशामुळे. आता पितृदोष कुणाच्या घरामध्ये असेल तरी हेच तुम्हाला त्रास होतील, वास्तुदोषामुळेही घरामध्ये त्रास होतील किंवा ग्रह प्रारब्ध तुमचं खराब असेल, पूर्व जन्मामध्ये जर तुम्ही एखाद्याला त्रास दिलेला असेल तर त्याचे जे शाप असतील, तळतळत असेल, तो तुम्हाला या जन्मामध्ये भोगण्यासाठी येईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय, पण घाबरू नका, तुमचा दादा अजून जिवंत आहे. या सर्व संकटातून बाहेर कसं पडायचं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अनेक अशा प्रकारच्या समस्या आहेत. आता मी तुम्हाला काही सांगितल्या, अजून तुम्हाला काही सांगतो. आता अमावस्या पौर्णिमेचं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्ही ऑब्झर्वेशन करा की त्या पिरियडमध्ये तुमच्या घरामध्ये वादविवाद होतात का, भांडणं होतात का. आता कसं असतं, घरामध्ये अशी लोक असतात की एकमेकांसाठी जीव देणारे असतात, पण तीच लोक काही दिवसातच ते आपापले वैरी होतात, अक्षरशः तोंड बघत नाहीये. थोडस विचार करा, शांत बसून विचार करा. जर घरातला समजदार व्यक्ती जर व्हिडिओ पाहत असेल तर त्याने एक्झॅक्टली डोकं शांत ठेवून किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन शांत विचार करा की दादाने सांगितलेल्या या गोष्टी माझ्या घरात घडतात का, आणि जर घडत असल्या तर काय करायचं, दादाचं ऐकायचं का नाही, का आपण आपले पैसे लुटत बसायचं किंवा आपली स्वतःची बरबादी आपण आपल्या स्वतःने हाताने आपण बघायचं. अशीही केसेस मी जीवनामध्ये पाहिलेल्या आहेत की त्या घरामध्ये अक्षरशः 6 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये लागोपाठ व्यक्ती मरायला सुरुवात होतात.
आत्ता एक व्यक्ती मेली की 2 महिन्याने एक व्यक्ती मरते, की लगेच 4 महिन्याने मरते, वर्षात 4-5 व्यक्ती जातात. अगदी तुम्हाला समजत नाहीये. असंही होतं की घरातल्या व्यक्तींचे वारंवार ऍक्सिडेंट होतात, नुकसान होतं, दुकान टाकले, दुकान अगदी डबघायला येतंय, कर्ज बाजारी होत आहे, अक्षरशः खायचे वांदे होतात. घर इथं होतं वरच्या लेवलला, अगदी जमीनदोस्त घर झालेलं आहे. अक्षरशः असंही होतंय की घराच्या बाहेर अशी लिंब पडतात, केस पडतात, बाहुल्या पडतात, बिब, टाचण्या किंवा अंड्याची टरपाले, नॉनव्हेजचे पीस अशा गोष्टी घराच्या बाहेर पडतात. किंवा घर उंबरा असेल त्या उंबऱ्यावर घर पुजलं जातं, म्हणजे कसं हळदी कुंकू टाकलं जातं. आपले खिळे असतात, ते खिळे उंबऱ्यामध्ये मारलेले असतात, दरवाजामध्ये मारलेले असतात. हे कशामुळे होतंय हे तुम्हाला समजत नाहीये. तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करता, पण तुम्ही सावध झालं पाहिजे. या गोष्टी जर घराच्या बाहेर पडत असल्या तर तुम्ही निश्चित सावध झालं पाहिजे. आता असंही असतं की तुम्ही कपडे बाहेर सुकण्यासाठी टाकताय तर त्या कपड्यांचे छोटे छोटे असे पीस कापून घेऊन गेलेले असतात. तुम्ही विचार करता की अरे उंदीर तर नाही आपल्या घरामध्ये, उंदरानं तर कुरतडलेलं नाहीये, मग हा तुकडा ह्या कपड्यातला गेला कुठं? किंवा असंही असतं, महिला असतात किंवा पुरुष असतात किंवा लहान लहान मुले असतात, त्यांचे आतली जे अंतवस्त्र असतात ते अंतवस्त्र एकदा दोनदा तीनदा यूज केलेले ते गायब होतात. तुम्ही म्हणता जाऊ दे, पक्षी घेऊन गेला असेल, मांजर घेऊन गेला असेल, कुत्रं घेऊन गेला असेल, तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये. पण या वस्तू गेल्यानंतर किंवा कापल्यानंतर घरामध्ये अचानक बदल होतात. नवरा बायकोंचं जे पटत होतं ते अगदी पटायचं बंद होतं. तिसरी व्यक्ती घरामध्ये येते, तिसरी व्यक्ती दोघांच्या जीवनामध्ये एंटर होते आणि अक्षरशः घराची बरबादी होते. हे खरं होत असलं तर सगळ्यांनी कमेंटमध्ये टाका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांवर खरं प्रेम करत असला, खरं सेवेकरी असला किंवा दत्ताईवर जर खरं प्रेम करत असला तर प्रेमाने श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त कमेंट टाका. आता घरामध्ये जर आपल्या वारंवार आपल्याला भास होतात, भास होतात म्हणजे असं वाटतंय की घरामध्ये कुणीतरी येतंय आणि ते आल्यानंतर भिंतीवर सावल्या दिसणे, खिडकीमध्ये कोणतरी उभा असल्यागत दिसणे, दरवाजातनं डोकवणे, आतल्या घरातनं कुणीतरी मागणं येऊन बघतंय असं जाणवणे, जर असं होत असलं आणि शरीराचा कंप सुटत असणे किंवा मनामध्ये धसका बसत असला तरी जाणून घ्या की वाईट शक्ती आपल्याला भीती दाखवतात. जर एखादा व्यक्ती घरातला असा आहे आणि त्या व्यक्तीला रात्री स्वप्नामध्ये काहीतरी गोष्टी दिसतात. तो व्यक्ती तुम्हाला सांगतोय पण तुमचा त्याच्यावर विश्वास बसत नाहीये. तुम्ही म्हणत असाल त्याला की बाबा तू पिक्चर वगैरे भूताचा बघितला असेल किंवा तू कुठेतरी काहीतरी गोष्ट ऐकली असशील, त्याच्यामुळे ते तुला स्वप्नामध्ये दिसतंय. पण असं नाहीये, वारंवार त्याला ते स्वप्न पडतात. त्या स्वप्नामध्ये कुणीतरी त्याच्या छातीवर येऊन बसते आणि छातीवर आल्यानंतर त्याचा गळा दाबतय, त्याला श्वास घेता येत नाहीये. अक्षरशः तो घरातल्या अन्य व्यक्तींना आवाज देतोय पण तो आवाज अन्य लोकांपर्यंत पोचत नाहीये. 10 सेकंदाचा हा खेळ असतो. 10 सेकंदात तो मोकळा होतो आणि मोकळ्या झाल्यानंतर तो ताडकन उभा राहतो. अक्षरशः घामाने लटपटलेला असतो, घाम पुसतो, पाणी पितो, घरातल्या व्यक्तींना सांगतो. घरातली लोक म्हणतात गप झोप, काहीतरी आमच्या डोक्याला ताप देऊ नको, एवढ्या रात्रीचे 3 वाजले तर तू काय सांगतो असले, शांत झोप, असंही आपण त्या व्यक्तीला ओरडतो. असंही होतं की आपण बेडवर झोपलेलो असतो, अंथरुणावर झोपलेलो असतो आणि एका कुशीवर असतो आणि आपल्याला मागं वळून पाहायची ताकद नसते, कारण आपल्याला असं जाणवतं की आपल्या मागे कुणीतरी झोपलेलं आहे किंवा त्या शक्त्या तुम्हाला शारीरिक त्रासही देतात. खूप अशा केसेस पाहिलेल्या आहेत, त्या सांगतात कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपला सांगतात की त्या शक्त्या आमच्या शरीराशी खेळतात दादा, अक्षरशः आमच्या अंगावर अशी नखं उमटलेली असतात, आम्हाला अशा जखमा झालेल्या असतात, आम्हाला सुचत नाहीये, आम्हाला कळतही नाहीये ते एक्झॅक्टली आमच्या बरोबर करतात काय. मग असा त्रास होत असला तर करायचं काय? डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांना दाखवणं आपला जन्मसिद्ध हक्क आहे, कारण काही प्रॉब्लेम झाला तर पहिल्यांदा आपण डॉक्टरांना दाखवायचं. जर तिथं इलाज होत नसला तर तुम्ही दादाकडे या, दादाचे व्हिडिओ पहा आणि जी सेवा सांगणार आहे ती हितून करा, हितून, फक्त हितून करू नका अशी बडबडून. चॅलेंज आहे दादाचं, चॅलेंज. 4 महिने फक्त तुम्ही ही सेवा करताय तर 4 महिन्यामध्ये तुमच्या घरातल्या सगळ्या ज्या काळ्या शक्ती असतील, कुणी काही केलेलं असेल, अक्षरशः घरातून निघून जाईल. मी तुम्हाला सांगतो की करणी करणारा 50 वेळा विचार करेल, मी करणी कुणावर केली. अक्षरशः दत्तगुरु त्याला शासन देतील, दत्तगुरु त्याला अक्षरशः उचलून आपटतेल, तो अक्षरशः कपडे काढून पळेल. 5 मिनिटांमध्ये करणी नष्ट होईल. खूप सुंदर असा उपाय आहे.
तुम्ही फक्त आता एवढा व्हिडिओ पाहिलाय तर उपाय काय आहे तोही जाणून घ्या. आता उपाय मी तुम्हाला सांगेन, तो उपाय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा, शुअरली सांगतो, चॅलेंज पूर्व सांगतो, कुठेही जायची गरज नाहीये. घरच्या घरी प्रामाणिकपणे सेवा करा. दत्त महाराज स्वतः घरी येऊन तुमचा सर्व आजार असेल, बाधा असतील, त्रास असतील, ते सर्व काही दूर करतील. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता सेवा कोणती करायची, त्यापूर्वी दोन नियम आहेत. हे दोन नियम पाळले तरच याचा उपयोग होणार आहे. एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. आता सगळ्यांनी घरातल्या व्यक्तींनी मांसाहार असेल म्हणजे नॉनव्हेज असेल बाहेरून खाऊन यायचं नाहीये किंवा घरातही खायचं नाहीये सेवा चालू असल्यानंतर. आणि दारू कोण पेत असेल त्याने पूर्णपणे दारू बंद करायची. 4 महिने अजिबात बाहेरनं पण पिऊन यायचे नाहीये. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ही गोष्ट जपायची. जर आता तुम्ही म्हणताल की दादा आमच्या घरातला व्यक्ती ऐकत नाहीये, तुम्ही त्याला विनंती करा. नाही ऐकलं तर तुम्ही प्रामाणिकपणे महाराजांच्या समोर उभं राहून एक बोला की हे दत्ताई, हे दत्तप्रभू, माझी खूप इच्छा आहे दादाने सांगितलेली सेवा करायची, पण घरातली लोक खातात पितात, पण मला सेवा तुमची करायची, माझी सेवा भोळी भाळी मानून घ्या, एवढं फक्त बोला आणि सेवा चालू करा. दत्ताई त्यातूनही तुमच्यावर कृपा करेल, स्वामी आई त्याच्यातूनही तुमच्यावर कृपा करेल. आता सेवा कोणती करायची, तर सेवा तुम्हाला सांगेन. आता ही सेवा पहिल्यांदा सांगतो, मासिक पाळी आली किंवा सुतक आलं तर त्याच्यामध्ये सोडायची नाहीये, कंटिन्यू करत राहायची. कारण मासिक पाळी आणि सुतक आल्यानंतर ज्या वाईट शक्ती असतात, काय होतं की आपण सेवा स्टॉप करतो आणि ती जी लिंक लागलेली असती, जी आपल्या शरीराची आणि भगवंताच्या मनाची जी दोर लागलेली असते, नामस्मरणाची जी लिंक असते, जी लिंक हळूहळू हळूहळू भगवंतापर्यंत जात असते, ती मधनं अशी कात्रीने कापल्यागत होते. लाईटचं कनेक्शन असतं आणि मध्येच वायर कापली की पुढे लाईट जाते, तसंच अगदी ती लाईन कापली जाते. म्हणून तुम्हाला सांगतो की सेवा सोडायची नाहीये. तर आता कोणती सेवा करायची? गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय रोज ऐकायचे मोबाईलवर किंवा वाचायचे. कधीही दिवसामध्ये करा, कुणीही सेवा करा. आणि 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा अगरबत्ती संपस्तोपर्यंत. आता उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जो पण पडेल तो एखाद्या डबीमध्ये साठवा. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडासा अंगारा टाका, बोटाने फिरवा. फिरवल्यानंतर दत्त आईला विनंती करा, हे दत्त प्रभू, हे दत्त आई, तुमचा कृपा आशीर्वाद या तीर्थात येऊ द्या. ते तीर्थ घरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाजा. बघा, बाधा शरीरामध्ये असतील, घरामध्ये असतील, त्या निघून जातील आणि ते तीर्थ घरामध्येही शिंपडलं तरी चालेल किंवा तो अंगारा घरामध्ये शिंपडला तरी चालेल. पण जी अगरबत्ती मी तुम्हाला सांगितली ती केमिकल युक्त तुम्ही घेऊ नका. जी आयुर्वेदिक असते, जी आपल्या शरीराला हानिकारक नाहीये अशी अगरबत्ती घ्या. मग आता ही झाली सेवा. आता मासिक पाळी आली, सूतक आलं, त्याच्यामध्ये काय करायचं, एक घड्याळ घ्यायचं, भिंतीवलं घड्याळ असतं ना, ते घड्याळ घ्यायचं आणि समोर ठेवायचं. 45 मिनिटं घड्याळात बघत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करायचा आणि मोबाईलवर अध्याय ऐकायचं. बघा, सेवाही थांबणार नाहीये आणि भगवंत दत्ताई या सेवाने तुमच्या घरी अक्षरशः येणार आहे. तुम्ही ही सेवा जर प्रामाणिकपणे घरामध्ये करताय तर त्या शक्त्या संचारित होतील. जर खरंच तुमच्या घरामध्ये बाधा असतील, शक्त्या आल्या असतील तर त्या म्हणत्याल दत्त महाराज आले, दत्ता सोड, दत्ता सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, अशा शक्त्या म्हणत्याल. कारण त्यांना आमाप असा मार चालू होईल, खूप असा मार भगवंत त्यांना देतील आणि त्यांना मजबूर करतील की तुमच्या घरातून बाहेर जाण्यासाठी. हे खरं मी तुम्हाला सांगतोय. आणि करणी करणारा किंवा बाधा पाठवणारा अक्षरशः तो पुन्हा तुमच्या नादी लागणार नाहीये, डोळे वटारून तुमच्याकडे पाहणार नाहीये. हे मी त्रिवार सत्य या व्हिडिओतून सांगतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.